आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. ऐतिहासिक गाव माणगाव येथील माणगाव फाटा कमानी शेजारी उभारण्यात आलेल्या कोनशिला प्रवेशद्वार व नामफलकाचा भव्य उद्घाटन शुभारंभ. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त माणगाव नगरीत गौरवशाली क्षण. माणगाव तालुका हातकणंगले येथे 21 व 22 मार्च 1920 रोजी दक्षिण महाराष्ट्रातील पहिली ऐतिहासिक माणगाव परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाले होते. लोकराजा राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त या ऐतिहासिक माणगाव नगरीमध्ये प्रवेश करणाऱ्या माणगाव फाटा येथील प्रवेशद्वाराशेजारी उभ्या केलेल्या कोनशिला प्रवेशद्वार नामफलकाचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. शाहू महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन सामाजिक प्रगतीचा मार्ग उजळवणारा हा उपक्रम. या विशेष प्रसंगी माणगावचे सरपंच राजू मगदुम, कल्लाप्पाण्णा आवाडे, जवाहर साखर कारखान्याचे माननीय संचालक जिनगोंडा पाटील, IY Mulla sir, बौद्ध समाजाचे अध्यक्ष शशिकांत कांबळे, माननीय सरपंच अविनाश माने, नंदकुमार शिंगे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमरसिंह उपाध्ये, ग्रामविकास अधिकारी बाबर मॅडम, उमेश जोग, राजू वनवाडे सर, सुनील मन्ने, बाळासो गुरव, बाबासो संधी, बाबासो कांबळे, शिवाजी जाधव, अशोक कांबळे, धनपाल गवळी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SM Marathi news प्रतिनिधी योगेश संधी.
या ऐतिहासिक भूमीमध्ये ग्रामपंचायत व बौद्ध समाज माणगाव यांनी निर्णय घेऊन हा आणि बौद्ध समाज माणगाव यांनी जनरल मिटिंग घेऊन हा ठराव केला होता की बाबा जे कमान आहे, कमानावर शिल्प वगैरे आहेत आणि ते शिल्पांना काहीतरी नाव घातल्यानंतर अडचण येतील किंवा विद्रूप दिसेल, त्याच्यामुळं आम्ही समस्त बौद्ध समाज माणगाव यांनी निर्णय घेतला व या ठिकाणी आता जी कोनशिला आहे ती उभा करण्याचा निर्णय घेऊन ग्रामपंचायत माणगाव यांनी सर्व प्रकारे सहकार्य केलं आणि या ठिकाणी आम्ही कौन्सिला उभा केलेलं आहे. त्याबद्दल ग्रामपंचायतचं आम्ही समाजाच्या वतीनं आभार मानतो.
माणगाव हे ऐतिहासिक गाव आहे. 21 व 22 मार्च 1920 रोजी या ठिकाणी ऐतिहासिक परिषद झाली होती. आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून माणगाव फाट्यावर असणाऱ्या कमानीच्या शेजारी या ठिकाणी आम्ही काउन्सिला उभं केले आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी 21 व 22 मार्च 1920 रोजी झालेली ऐतिहासिक परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या सन्मानभूमी माणगाव नगरीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत असा या ठिकाणी कौन्सिला उभा करण्याचा निर्णय माणगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये आणि बौद्ध समाजाने व सर्वांनी आम्ही एकत्रित या ठिकाणी घेऊन प्रांत ऑफिसमध्ये झालेल्या व ठरलेल्या मीटिंगनुसार या ठिकाणी आम्ही आज कौन्सिला उभा केली आणि या कौन्सिलेचा शुभारंभ इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय राहुल आवाडेसाहेब व आमच्या गावातील ज्येष्ठ नेते आदरणीय जिन्ना काका यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.